डोंगराळे गावात घडलेल्या अत्याचार आणि खून प्रकरणाच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकातून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने नागरिक, सामाजिक संघटना आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले. या मोर्चात हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके, भागीनाथजी कांबळे, लक्ष्मण वैष्णव, रमेश पाटील सूर्यवंशी यांच्यासह अनेक पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. घटनेचा निषेध नोंदवून संबंधितांना कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चा शांततेत पार पडला. स्थळ क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज क्रांती चौकमधून मोठा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. तसेच आपल्यासोबत अजय पाटील साळुंके आहेत. पाटील, काय सांगाल, आज जो मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे, या ठिकाणी राज्यकर्ते आपल्याकडे लक्ष देत नाही असं वाटतं काय आपल्याला?
शंभर टक्के. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये काळामध्ये जसं या ठिकाणी न्याय होता की स्त्रीवर अन्याय केल्याच्या नंतर जसे हातपाय या ठिकाणी छाटले जायचे, तसा न्याय राज्यकर्त्यांना न दिल्यामुळे आज ही मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच क्रांती चौक संभाजीनगर येथे हजारोचा समाज मॉब या ठिकाणी जमून यज्ञ बाळाला न्याय कसा मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये लेकी बाळावर अन्याय होऊ नये म्हणून हे सर्व जमाव जमलेला या ठिकाणी आहे.
आणि पुढील काळात यज्ञ हा कायदा आपण जे चार दिवस उपोषण केलं होतं मालेगावमध्ये, हा होणार आहे का नाही होणार आहे?
आता जे चार दिवस या ठिकाणी आम्ही तसेच साध्वी गायत्रीताई, साध्वीताई तसेच या ठिकाणी मुलींच्या यज्ञबाळाच्या नातेवाईकांनी ज्या ठिकाणी चार दिवस मालेगाव त्या उपोषण केलं, त्या ठिकाणी मंत्री महोदय, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेब यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या कायद्याविषयी या ठिकाणी चर्चा करू आणि तसा कायदा करण्याचा या ठिकाणी आपण तसा कायदा करू आणि तो कायदा या ठिकाणी निश्चित झाला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी यज्ञबाळाला व ते या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील लेकीबाळीला न्याय मिळेल. परंतु आज आपण बघतोय या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी या ठिकाणी वास्तविक पाहता पीडित कुटुंबियाला या ठिकाणी भेट द्यायला हवी होती, परंतु आज पण देखील त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही. तसेच आज या मोर्चामध्ये देखील त्यांनी या ठिकाणी येऊन हे निवेदन या ठिकाणी वास्तव घ्यायला पाहिजे, कारण ते या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेले आहे आणि त्यामुळे ते राज्यकर्ते म्हणून त्यांचं कर्तव्य आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी आलं पाहिजे.
सोबत रमेश पाटील आहे. पाटील, काय सांगाल का आपल्याला आज मोर्चा काढण्याची वेळ येते आहे?
फार वाईट गोष्ट आहे. त्या दिवशी अगर पोलिसांनी एन्काउंटर केला असता ना तर ही वेळ आली नसती. आणि माझं एकच म्हणणं आहे की बघा, मी कायद्याला मानतो, पण इतका थंड कायदा चालणार नाही. कायद्यामध्ये थोडंफार बदल झाले पाहिजे. संविधानाची इतकी ताकद आहे की पण काही नेते मंडळी किंवा कुठंतरी कुठेतरी म्हणजे ते शासन थंड पडत आहे या गोष्टीला.
आज जर हे प्रकरण जर एखाद्या नेत्या किंवा मोठ्या अधिकाऱ्याच्या घरात झालं असतं, हे दबलं असतं का?
नाही, आतापर्यंत त्यांनी कायदा बदलून टाकला असता. पण कसं आहे, सर्वसामान्य लोकांचं लोकांची कदर नाही राहिली. बघा, सरकार कोणी असो, आपल्याला काही घेणं देणं नाही, कायदा कडक केला पाहिजे, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
तसेच आपल्यासोबत सूर्यवंशी साहेब आहे. सूर्यवंशी साहेब, आज अ, जो मोर्चा निघाला आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
खरं तर आज ही मोर्चा काढण्याची वेळ जे समाजावर येते हा अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आहे. कारण की खरं तर शासनाने ज्या दिवशी त्या मुलीवर अत्याचार झाला, शासनाने कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्या नराधमास त्या दिवशी ताबडतोब एन्काउंटर करायला पाहिजे होतं व त्याच्यानंतर हे सर्व अशा आरोपींना, एक निर्दयी आरोपी यांना एक शिक्षा मिळाली की बाबा या देशात काहीतरी कायदा जिवंत आहे. त्याच्यानंतर असे लहान मुलाबाबत, कुठल्या महिलाबाबत असे अत्याचार घडणार नाही. तरी शासनाला मी विनंती करतो की आपण कडक का कडक कारवाई करून त्या जरास तो जो आरोपी आहे त्या आरोपीच एन्काउंटर करण्यात यावे.
आपण पाहत होता अत्याचार प्रतिकार. मी HINDAVI NEWS, छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.